वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या वतीने आमदार किशोरआप्पा पाटील व शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील व जितेंद्र जैन, युवासेना जिल्हाप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष तथा शिवसेना शहर प्रमुख ज्ञानेश्वर दत्तात्रय चौधरी, बंडूभाऊ चौधरी यांच्या उपजिल्हा संघटकपदी, तर भोजराज चेत्रू पाटील, भोला पाटील यांची शिवसेना शहरप्रमुखपदी, रितेश पाटील यांची युवासेना तालुका सरचिटणीसपदी, सागर महाजन यांची युवासेना विभाग प्रमुखपदी, विशाल पवार यांची भारतीय कामगार सेना तालुका प्रमुखपदी, अनवर शेख यांची शिवसेना अल्पसंख्याक उपशहर प्रमुखपदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. माननीय कार्यसम्राट दमदार भूमिपुत्र आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास करत तरुणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल, शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर बारावकर, युवासेना तालुका प्रमुख अनिल पाटील, युवासेना शहर प्रमुख सुरेश पाटील, प्रवीण पाटील, नितीन भाऊ चौधरी उपस्थित.